ऐन निवडणूक हंगामात सांगलीतील शामरावनगर येथे एका राजकीय पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयामागे चेतन तांदळे नावाच्या तरुणाचा जुन्या वादातून शुक्रवारी रात्री खून झाला. रात्री घडलेल्या या घटनेमुळे शामरावनगर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून संपूर्ण भाग हादरून गेला आहे. वरिष्ठ police अधिकाऱ्यांसह स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलीय. उपलब्ध माहितीनुसार हा खून स्थानिक वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. तांदळे हा रामनगर येथील रहिवासी असून जवळच्याच एका कॉलनीतील दोघांनी त्याच्यावर खुन्नस ठेवून काटा काढला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. खुनासाठी घातक शस्त्रांचा वापर करण्यात आला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी जिल्हा police प्रमुख संदीप घुगे, उपअधीक्षक सुनील भागवत, निरीक्षक भालेराव आणि सुगावकर यांनी भेट देऊन पंचनामा सुरू केला आहे. खुनाच्या कारणाबाबत तातडीनं काही सांगता येणार नसून उपलब्ध माहितीची शहानिशा करून पुढील तपास सुरू आहे.
शामरावनगर या ठिकाणी चेतन तांदळे याचा जुन्या वादावरनं खून झालेला आहे. खुनातील आरोपीचे नावं निष्पन्न झालेले आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. मैतावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे खुनाचा.